जवळजवळ 30 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. माझ्या घरी अनिता नावाची महिला घरकाम करण्यासाठी यायची. तिचा मुलगा तर कामावर निघून जायचा, पण मुलगी अंजली हिला घरी एकटं सोडता येत नव्हते, म्हणून ती तिला स्वतःसोबत घेऊन यायची. सावळ्या रंगाची, मिचमिच करणारे डोळे, वाहणारे नाक या व्यतिरिक्त नेहमी आपल्या आईच्या मागे मागे फिरत असायची. हे मला जरासुद्धा आवडत नव्हतं. परंतु आजकालच्या जमान्यात मुलीने घरी राहणे योग्य नाही हा विचार करून मी काहीच बोलायचे नाही. वेळ अशीच निघून जात होती. हळूहळू ती आपल्या आईला कामात मदत करू लागली. असंच करता करता 12 वर्ष निघून गेले. याच दरम्यान असं काहीतरी झालं की अंजलीचे वागणे दिवसेंदिवस विचित्र होऊ लागले. कारण नसताना हसणे, काही बोललं तर डोळे फाडून बघणे, काम विसरून जाणे आणि वाद घालणे. इकडे अनिताची तब्येत हळूहळू खराब होऊ लागली, म्हणून तिला मुलीची चिंता लागून राहिली. ती मला बोलायची, अहो मॅडम, माझ्या मुलीचा काहीतरी इलाज करा, नाहीतर तिच्यासोबत कोण लग्न करणार? मला तर खूप काळजी वाटत आहे. हे ऐकताच तिची मुलगी तिच्यावर चिडायची आणि म्हणायची की मला काहीच झालं नाही, उलट तूच वेडी झाली आहेस, तुलाच इलाज करण्याची गरज आहे. पण समस्या तर होतीच, जी दिवसेंदिवस वाढत चालली होती. म्हणून मी न्यूरोलॉजिस्टसोबत बोलून त्यांच्याकडून दवा लिहून घेतली आणि ताकद येण्याची दवा आहे हा बहाणा करून तिला द्यायची. हळूहळू तिच्या वागणुकीमध्ये सुधारणा होऊ लागली आणि लवकरात लवकर तिचे लग्नसुद्धा लावून दिले. पण लग्नाच्या 2 महिन्यानंतरच तिची आई अनिता हिचा मृत्यू झाला. आई नसल्याने जरी तिचे सासर त्याच शहरात राहत असले तरी नंतर तिचे माहेरी येणे जाणे हळूहळू कमी होऊ लागले. सर्व काही ठीक चालले होते, पण 2019च्या फेब्रुवारीमध्ये 1 तारखेला अचानक माझ्या पतीचा मृत्यू झाला. जेव्हा अंजलीला ही खबर मिळाली त्या क्षणी ती आपल्या सासरहून तडक मला भेटायला आली आणि 13व्यानंतर जेव्हा सर्व नातेवाईक निघून गेले तेव्हा माझा मुलगासुद्धा, जो पुण्यातील एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये आपल्या नोकरीला होता, तो आपल्या पदाचा राजीनामा देऊन मुंबईला जाण्यासाठी तयारी करू लागला. आता काय होईल? काही दिवसांची गोष्ट असती तर चाललं असतं, पण मुलाला रिलीव्ह मिळण्यासाठी माहीत नाही किती वेळ लागणार होता, कारण की हे सर्व काही अचानक झालं होतं आणि नोकरी सोडण्या अगोदर 2 महिने आधीच सांगावे लागते. म्हणून तो जोपर्यंत परत येत नाही तोपर्यंत मी एकटी कशी राहणार हीच काळजी होती. हाच विचार करून सर्वजण चिंतेत होते. अशातच अंजलीने तिला मोठा आधार दिला, हे सांगून की जोपर्यंत दादा येत नाही तोपर्यंत आंटी मी तुमच्यासोबतच राहते.
हे ऐकून माझं मन भरून आलं. जी मुलगी मला आवडत नव्हती, ज्या मुलीला मी वेडी आहे आणि नाही नाही ते बोलत होती, ज्या मुलीला मी घरात येण्यास मनाई केली होती, आज तीच माझा आधार बनली होती. तिकडे हॉस्पिटलवाल्यांनी आमची कंडिशन समजून घेऊन 20 दिवसातच माझ्या मुलीला रिलीफ केले. याच दरम्यान अंजली माझी खूप काळजी घ्यायची. माझी मनस्थिती ठीक नव्हती. बहुतेक वेळा मी रडत असायची. मला रडताना पाहून ती सुद्धा रडायची. मग मोठ्या वडीलधाऱ्या लोकांसारखी मला समजावण्याचा प्रयत्न करायची. जबरदस्ती मला जेवण खाऊ घालायची. रात्री जोपर्यंत मी झोपायची नाही तोपर्यंत ती जागीच असायची. तिची सेवा शुश्रूषा आणि आपलेपणा पाहून मी नतमस्तक झाले. ज्या मुलीच्या कृतीने मला चीड यायची ती मुलगी आता मला आवडायला लागली होती. जिला मी कमकुवत बुद्धीची म्हणून टोमणे मारायची, तिने माझ्या वाईट काळात माझ्या आईपेक्षा माझी चांगली काळजी घेतली. म्हणूनच मित्रांनो, मला हेच म्हणायचे की जीवनात शारीरिक सुंदरतेपेक्षा मनाची सुंदरता हीच महत्त्वाची असते.